नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन पॉईंट सॉरी संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन आपण सोडवत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यातील दहा उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढील उदाहरणे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आता प्रश्न क्रमांक अकरा बघा काय आहे. प्रत्येकी तीन सेंटीमीटर त्रिज्येची केंद्र ए, बी व सी असणारी तीन वर्तुळे अशी काढा की प्रत्येक वर्तुळ इतर दोन वर्तुळांना स्पर्श करेल. आता यामध्ये बघा, त्यांनी तीन वर्तुळं आपल्याला काढायला सांगितलीत आणि ती तीनही वर्तुळं बाह्यस्पर्शी एकमेकांना असली पाहिजेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे जी दोन वर्तुळे आहेत ती प्रत ती प्रत्येकी दोन वर्तुळे एकमेकांना बाह्यस्पर्शी असली पाहिजे, म्हणजे तिन्ही वर्तुळे एकमेकांना बाह्यस्पर्शी असली पाहिजेत असं त्यांनी सांगितले. आता यामध्ये तुम्ही काय करणार आधी, तर तीन सेंटीमीटर त्रि हे तुमच्या पट्टीवरती माप घ्यायचं, त्याने आधी एक वर्तुळ काढून घ्यायचं. तीन सेंटीमीटर असं माप घेऊन एक वर्तुळ काढायचं. आता त्यानंतर काय करायचं, ते तुमच्या कंपासमध्ये घेतलेलं माप तसंच ठेवायचं हे तीन सेंटीमीटरचं. आणि जेव्हा तुम्ही हे हे वर्तुळ काढून घेताल, हे एक वर्तुळ, तेव्हा काय करायचं की ह्या वर्तुळावरती एक बिंदू घ्यायचा असा, म्हणजे ही त्रिज्या इथे दिसतंच तुम्हाला, हे एक बिंदू इथे घ्यायचा. त्यानंतर काय करायचं, हे कर्कटक त्या बिंदू कर्कटकाचं जे टोक असतं म्हणजे ते ह्या बिंदूवरती ठेवायचं आणि इकडे पुढे एक पेन्सिलनी असा एक पॉईंट करून घ्यायचा. त्या पॉईंटवर नंतर कर्कटक ठेवायचं आणि त्याबरोबर त्या वर्तुळाला स्पर्श करेल असे ते दुसरं वर्तुळ काढून घ्यायचं. ते घेतल्यानंतर <coughs> तुम्ही काय करायचं, या वर्तुळांवरती हे कर्कटकाचं, ह्या दोन वर्तुळांवरती हे कर्कटकाचं टोक ठेवायचं आणि इकडे एक बिंदू मार्किंग करून घ्यायचा <clears throat> या बाजूला असा, तो बरोबर दोन्हीच्या म्हणजे दोन्ही वर्तुळांना स्पर्श करेल अशा पद्धतीमध्ये तो बिंदू असला पाहिजे. आणि मग त्या वर बिंदूवरती कर्कटक ठेवून तुम्ही एक तिसरं वर्तुळ इथे काढून घ्यायचं. अशा प्रकारे तीन सेंटीमीटर त्रिज्या असलेले तीन वर्तुळं एकमेकांना प्रत्येकी दोन वर्तुळं इतर दोन वर्तुळांना स्पर्श करत, म्हणजे तीनही वर्तुळं एकमेकांना स्पर्श करतील अशा पद्धतीने तुम्ही ती काढून घ्यायची आहे. इथे बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा प्रकारे हा प्रश्न तुम्ही सोडवू शकता. इथे पुढचा बारावा प्रश्न बघा, वर्तुळाचे कोणतेही तीन बिंदू एकरेषीय नसतात हे सिद्ध करा. एक रेषा म्हणजे काय आहे? आता ही समजा इथे तुम्हाला ही रेषा दिसतीये. आता ह्या रेषेवरती जर तीन बिंदू असतील तर हे वर्तुळावर असतील का? तर ते नसणारच आहेत. म्हणजे वर्तुळावरचे बिंदू हे एक रेषे कधीच नसतात, हे आपल्याला इथे सिद्ध करायला त्यांनी सांगितलेले. म्हणजे हे वर्तुळावर एक, तर हेच वर्तुळ आहे समजा, इथे मी तुम्हाला उदाहरण दाखल सांगते, एक, दोन आणि तीन हे एकरेषीय होईल का? तर नाही, हा अर्धगोल होणार आहे. म्हणजे वर्तुळाला ही एक रेषा कधीच नसते, सरळ रेषा कधीच नसते. वर्तुळ हे कायम वक्र असतं, वर्तुळाकार ते वक्रच असतं कायम, त्यामुळे सरळ रेषा तिथे कधीच नसते. त्यामुळे कुठलेही तीन बिंदू एक रेषे नसतात. मग आता पक्ष काय लिहिणार आहे आपण, ह्या पद्धतीने इथे पक्ष लिहून घ्यायचा. इथे साध्य आपल्याला काय आहे ते पण माहीत आहे, प्रश्नातच दिलेलं आहे. बिंदू ए बी सी हे एकरेषीय नाहीत. आता सिद्धता कशी लिहायची बघा. समजा बिंदू ए बी सी हे एकरेषीय आहेत व या बिंदूतून वर्तुळ जाते. वर्तुळ केंद्रातून काढलेल्या लंब दुभाजकाने रेख ए बी, रेख बी सी व रेख ए सी दुभागले जातील. <coughs> म्हणजेच केंद्रातून काढलेले लंब या रेषेला तीन भिन्न बिंदूत छेदेल. परंतु हे विसंगत आहे, कारण केंद्रातून रेषेवर काढलेला लंब रेषेला एकाच बिंदूत छेदतो. बिंदू ए बी व सी हे एकरेषीय आहेत असे मानणे चूक आहे. बिंदू ए बी व सी हे एकरेषीय नाहीत. वर्तुळाचे कोणतेही तीन बिंदू एकरेषीय नसतात. इथे आता इथे आता हे ओ केंद्र असलेले एक वर्तुळ आहे. या केंद्रातून आपण ए बिंदू, बी बिंदू आणि सी बिंदूवरती एक रेषा तीन बिंदूमध्ये, तीन भिन्न बिंदूमध्ये ही वर्तुळाला काय करतायत, हे छेदतायत ह्या रेषा. मग ह्या एक रेषे म्हणता येतील का? तर नाहीच. म्हणून ए बी सी हे काय आहेत, एक रेषीय नाही आहेत. म्हणजेच वर्तुळावरती कोणतेही तीन बिंदू एकरेषीय नसतात, हे इथं आपल्याला सिद्ध झालं. प्रश्न क्रमांक तेरा बघा. आकृतीमध्ये रेषा पी आर वर्तुळाला बिंदू क्यू मध्ये स्पर्श करते. या आकृतीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथे त्यांनी खाली पाच प्रश्न दिलेले आहेत आपल्याला, त्या प्रश्नांची आपल्याला इथे उत्तरे द्यायची. इथे एक आकृती दिलेली दिसते तुम्हाला. या आकृतीमध्ये टी ए क्यू एस हे काय आहेत, या वर्तुळावरती चार बिंदू आहेत. म्हणजे या चार वर्तुळांचे वरील बिंदूंमुळे काय होतं, इथे एक चक्रीय चौकोन तयार होत आहे. आणि पी आर ही काय आहे, या वर्तुळाची स्पर्शिका आहे, जी क्यू बिंदूमध्ये या वर्तुळाला स्पर्श करते.
आणि हा क्यू बिंदू हा एक साम सामायिक बिंदू आहे. ह्या वर्तुळावरचा आणि स्पर्शिकेचा हा एक सामायिक बिंदू आहे. मग आपण काय केलेलं आहे आता इथे आपल्याला त्यांनी पहिला प्रश्न, आता ह्या माहितीच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे की हे जे दिलेले पाच प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे. त्यातला पहिला प्रश्न बघा, कोन टी ए क्यू अधिक कोन टी एस क्यू बरोबर <coughs> यांच्या मापांची बेरीज किती असा त्यांनी प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता इथे कोणता कोन सांगितला आहे, टी ए क्यू आणि कोन टी एस क्यू, म्हणजे हा एस कोन आणि हा सॉरी हा एस कोन आणि हा ए कोन, हे दोन कोन कसे आहेत, एकमेकाचे समोरासमोरील कोन आहेत. आणि ते कोन कुठल्या कसे समोर आहेत तर त्या चक्रीय चौकोनाचे समोरासमोरील कोन आहेत. मग त्यावरनं आपण काय म्हणू शकतो तर कोन टी ए क्यू अधिक कोन टी एस क्यू बरोबर एकशे ऐंशी अंश. त्याचं कारण का, तर चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज काय असते, एकशे ऐंशी अंश असते. आता पुढे बघा, कोन ए क्यू पी शी एकरूप असणारे कोन कोणते? कोन कुठला सांगितला आहे, ए क्यू आणि पी. हा पी बिंदू कुठे आहे, ह्या स्पर्शिकेवरती आहे, म्हणजे तो वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये आहे. पण इथे कोन कुठला तयार होतोय, हा क्यू कोन तयार होतो इथे, आणि तो किती मापाचा असणार आहे, नव्वद अंश मापाचा, कारण स्पर्शिका ही स्पर्शिका छेदिका प्रमेयानुसार हा कोन काय असणार आहे, म्हणजे ही स्पर्शिका त्रिज्येला काय असते, लंब असते. यावरून आपण हे म्हणू शकतो की कोन ए क्यू पी बरोबर एक छेद कोन सॉरी एक छेद माप कंस ए क्यू बरोबर. ह्याचं कारण काय आहे, स्पर्शिका छेदिका कोनाचे प्रमेय, विधान क्रमांक एक. आता कोन ए टी क्यू बरोबर एक छेद दोन माप कंस ए क्यू, त्याचं कारण आहे आंतरलिखित कोनाचे प्रमेय. या आकृतीमध्ये बघा, कोन A T Q A T Q बरोबर काय आहे, एक छेद दोन माप कंस ए क्यू, कारण ह्या टी कोनासमोरचा हा कंस काय आहे, ए क्यू कंस आहे, म्हणजेच हा ए क्यू कंसाचं माप काय असणार आहे, ह्या टीपेक्षा दुप्पट असणार आहे, का तर आंतरलिखित कोनाचे प्रमेय. आता कोन A S Q A S Q बरोबर एक छेद दोन माप कंस ए क्यू, ह्या एस कोनासमोरचा पण कंस कुठला येतोय, हा ए क्यू कंसच येतोय, का तर आंतरलिखित कोनाचे प्रमेय. म्हणून विधान एक, दोन आणि तीन वरून आपण काय म्हणू शकतो की कोन ए क्यू पी एकरूप कोन ए टी क्यू एकरूप कोन ए एस क्यू. आता तिसरा जो त्यातला प्रश्न आहे तो बघा काय आहे की कोन क्यू टी एसची एकरूप असणारे कोन कोणते.
आता कोन क्यू टी एस बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस का स्पर्शिका छेदिका प्र कोनाचे प्रमेय. आता इथे कोन बघा Q T S Q T S यामध्ये ह्या टी कोनासमोरचा कंस कुठला आहे? हा क्यू एस कंस आहे. म्हणजे या क्यू एस कंसाचं माप काय असणार आहे? ह्या टीपेक्षा दुप्पट असणार आहे. म्हणून कोन क्यू टी एस बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस स्पर्शिका छेदिका कोनाचे प्रमेय. आता कोन क्यू एस बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस कारण आंतरलिखित कोनाचे प्रमेय. इथे काय आपण म्हणतोय क्यू ए एस या कोनासमोर हा ए कोनासमोरचा कंस कुठला आहे? क्यू एस आहे. मग त्याचे माप काय असणार आहे? कोन क्यू एस बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस का तर आंतरलिखित कोनाचे प्रमेय. आणि कोन एस क्यू आर बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस स्पर्शिका छेदिका कोनाचे प्रमेय. कोन कोणता? क्यू एस आर हा इकडे क्यू क्यू एस आर हा जो कोन आहे या हा याच्या समोरचा पण या क्यू कोनासमोरचा कंस कोणता येतो? हा क्यू एसच येतो. म्हणून ह्या क्यू एसचं माप काय असणार आहे? या क्यू कोनापेक्षा दुप्पट असणार आहे. म्हणून पण हे कशावरून आपण म्हणतोय? स्पर्शिका छेदिका कोनाचे प्रमेय.
तीन तीनही उदा विधानांवरून चार, पाच आणि सहा आपण काय म्हणू शकतो? कोन क्यू टी एस एकरूप कोन क्यू एस एकरूप कोन एस क्यू आर.
आता कोन टी ए एस त्यांनी विचारलेला आहे बरोबर पासष्ट, तर कोन क्यू टी एस आणि कोन कंस टी एस यांची मापे सांगा. म्हणजे कोन टी एस बरोबर पासष्ट जर सांगितलेलं आहे तर कोन टी एस बरोबर एक छेद दोन माप कंस टी एस म्हणजे आंतरलिखित कोनाचे प्रमेय. कोन टी ए एस हा कोन टी ए एस याच्याबरोबर काय सांगितले आहे? म्हणजे हा जो ए कंस आहे ना हा किती मापाचा आहे? पासष्ट अंश मापाचा आहे. आणि त्याच्या समोरचा कंस कुठला आहे? टी एस आहे. म्हणजे ह्या टी एस कंसाचं माप किती असणार आहे? पासष्टपेक्षा दुप्पट असणार आहे. आणि हे कशावरून आपण म्हणतोय? आंतरलिखित कोनाचे प्रमेय.
म्हणून पासष्ट अंश बरोबर एक छेद दोन माप कंस टी एस म्हणून पासष्ट गुणिले दोन बरोबर एम माप कंस टी एस बरोबर म्हणून माप कंस टी एस बरोबर एकशे तीस. म्हणून कोन टी क्यू एस बरोबर एक छेद दोन माप कंस टी एस बरोबर आंतरलिखित कोनाचे प्रमेय. म्हणून कोन टी क्यू एस बरोबर एक छेद दोन गुणिले तीस म्हणून टी क्यू ए कोन टी क्यू एस बरोबर पासष्ट अंश.
आता इथे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे कोन ए क्यू पी बरोबर बेचाळीस अंश, कोन एस क्यू आर बरोबर अठ्ठावन्न अंश.
तर कोन ए टी एसचे माप काढायला सांगितले त्यांनी आपल्याला, म्हणून मग कोन ए क्यू पी बरोबर एक छेद दोन माप कंस ए क्यू. कशावरून आपण म्हणतोय? समीकरण एक वरून म्हणतोय. म्हणून मग बेचाळीस गुणिले दोन बरोबर माप कंस ए क्यू, म्हणून एम कंस ए क्यू बरोबर चौऱ्याऐंशी अंश. आता कोन एस क्यू आर बरोबर अठ्ठावन्न अंश, कोन एस क्यू आर बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस, समीकरण सहावरून आपण असं म्हणतोय. म्हणून अठ्ठावन्न अंश बरोबर एक छेद दोन माप कंस क्यू एस, म्हणून माप कंस क्यू एस बरोबर अठ्ठावन्न गुणिले दोन, म्हणून माप कंस क्यू एस बरोबर एकशे सोळा अंश. म्हणून माप कंस ए क्यू अधिक माप कंस क्यू एस बरोबर माप कंस ए क्यू एस, म्हणून चौऱ्याऐंशी अधिक एकशे सोळा अंश अधिक माप कंस ए क्यू एस.
म्हणून मग माप कंस ए क्यू एस बरोबर काय येते? दोनशे अंश. म्हणून कोन ए टी एस बरोबर एक छेद दोन माप कंस ए क्यू एस आंतरलिखित कोनाचे प्रमेय. म्हणून ए कोन ए टी एस बरोबर एक छेद दोन गुणिले दोनशे अंश, म्हणून कोन ए टी एस बरोबर शंभर अंश. याप्रमाणे आपला हा प्रश्न क्रमांक तेरा पूर्ण झालेला आहे.